उपस्थित सर्व गणेश भक्तांना आमच्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन जामनेर आगारातर्फे गणेश उत्सवाच्या सर्वात अगोदर खूप खूप शुभेच्छा. आमच्या या जामनेर आगाराचं हे 12वं वर्ष आम्ही सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा गणरायाची स्थापना या ठिकाणी केलेली आहे. गणरायाची स्थापना ही आमची 5 दिवसांची असते. या 5 दिवसामध्ये आम्हाला गणरायाकडून जी ऊर्जा मिळत असते ती ऊर्जा आम्हाला संपूर्ण वर्षभर या ठिकाणी काम करत असते. आमच्या या जामनेर आगारामध्ये सर्व धर्मसमभावान मिळून आम्ही आणि सर्व आगाराचे कर्मचारी मिळून या ठिकाणी हा गणरायाचा उत्सव अतिशय चांगल्या प्रकारे आनंदात आम्ही साजरा करत असतो. आणि हे गणराय म्हणजे विघ्नहर्ता, हा विघ्नहर्ता आमच्या ST महामंडळावर जे अनेक प्रकारचे विघ्न संपूर्ण वर्षभरामध्ये गेल्या 2-3 वर्षामध्ये जे आले ते विघ्न आमच्या संपूर्ण कर्मचाऱ्यांची या ठिकाणी लक्षात घेऊन हे विघ्न आमचा हा विघ्नहर्ता नक्की दूर करेल अशी आम्ही सर्व कर्मचाऱ्यांतर्फे या ठिकाणी गणरायाला प्रार्थना करतो. गणपती आमच्यासाठी इतका खास आणि विशेष आहे, म्हणजे गणपतीची स्थापना ज्या दिवशी झाली त्याच्या एक दिवस अगोदर या ठिकाणी आम्हाला आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने पगारवाढ अतिशय चांगल्या प्रकारे केली. ती म्हणजे आज आम्हाला समाजामध्ये जगताना अतिशय सन्मानाने जगता येईल एवढी तरी पगारवाढ या ठिकाणी त्यांनी आमची केली. त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र शासनाचे या ठिकाणी खूप खूप आभारी आहोत. ही पगारवाढ करण्यासाठी आमच्या आगाराची जी समजा जे कर्मचारी आणि सर्व खास करून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब आणि खास करून या पगारवाढीमध्ये नामदार उदय सामंत साहेब यांनी जी मध्यस्थी या ठिकाणी सरकारशी वाटाघाटी करून केली त्याबद्दलसुद्धा आम्ही आमच्या जामनेर आगाराच्या सर्व कर्मचाऱ्यांतर्फे आम्ही त्यांच्या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. आणि या ठिकाणी अशीच पगारवाढ वेळोवेळी आमची गणराया करो अशी मी प्रभूचरणी प्रार्थना या ठिकाणी आमच्या संपूर्ण कर्मचाऱ्यांतर्फे करतो.